अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ माऊली या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान लाभो, तुमच्या प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण हो, हेच मी गणपती बाप्पांच्या चरणी आज प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येक जण काही ना काही सेवा करत असतो, काही ना काही पुण्य काम करत असतो, कारण या कलयुगात पुण्य करणं ही एक अशी महत्त्वाची गोष्ट आहे की तिचा आपल्याला हात धरलाच पाहिजे. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण बरोबर योग्य असतो असं नाही, आपल्या हातातूनही काही चुका होतात. त्या चुका सुधारण्यासाठी किंवा आपल्या तोंडातून मुखावाटे काही चुकीचे शब्द उच्चारले जातात, त्या सर्व गोष्टींची आपण तीव्रता कमी करू शकतो. एकदा वाणीतून गेलेला शब्द आपण जसा पुन्हा घेऊ शकत नाही, एकदा धनुष्यबाणातून सोडलेला बाण जसा पुन्हा येत नाही, तसंच आपण बोललेले शब्द आहेत, जी आपली वाचा आहे ती आपण पुन्हा रिटर्न घेऊ शकत नाही. तर अशा प्रत्येक ठिकाणी आपल्या शुभ कामासाठी आपल्याला दैवी आशीर्वादाची गरज असते. आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण भगवंताला जेव्हा नामस्मरण करतो, स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करतो, प्रत्येकाचा कोणी ना कोणी इष्टदेव असतो, त्या इष्टदेवाची आपण पूजा करतो, आराधना करतो आणि आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेतो, जेणेकरून आपल्या ज्या गोष्टी आपल्याला साध्य करायच्या आहेत त्या गोष्टी आपल्या विघ्नरहित साध्य व्हाव्यात, कोणतंही विघ्न त्यामध्ये येऊ नये, सर्व गोष्टी आपल्या मार्गी लागाव्या, यासाठी आपण आपल्या जे काही इष्टदेव असतील त्यांची पूजा, त्यांची भक्ती आपण करतो. तर त्याचप्रमाणे आज माघी जयंती आहे, maghi ganeshjayanti आहे आणि गणपती बाप्पा हे देव असे आहेत की ते सर्वांच्या आवडीचे आहेत आणि त्यांची भक्ती, त्यांची पूजा, आराधना हे प्रत्येक लहान थोर जण करत असतं. गणपती बाप्पा हे आपल्या घरी आठवड्याभरासाठी येतात, कधी सात दिवस असतात, कधी आठ दिवस असतात. तर त्यांची आपण मनोभावे पूजा करतो, प्रार्थना करतो, त्यांची जेवढी शक्य होईल तेवढी आपण सेवा करत असतो. तसंच माघ महिन्यातसुद्धा maghi ganeshjayanti असते. maghi ganeshjayanti म्हणजेच बाप्पांचा जन्मदिवस. बाप्पांचा या दिवशी जन्म झाला म्हणजे अर्थातच तुम्हाला ती कथा माहिती असेल, पौराणिक कथा आहे आपली की पार्वती मातेने स्वतःच्या अंगाच्या मळापासून गणपतीची मूर्ती बनवली होती, म्हणजे गणपतीचा एक आकार बनवला होता, एक बालक बनवला होता आणि त्या बालकाला द्वारपाल म्हणून उभं केलं होतं आणि पार्वती माता स्नानासाठी त्यांच्या स्नानगृहात गेल्या होता. ते स्नानगृहात गेल्यानंतर त्यांनी बाप्पांना म्हणजेच त्या बालकाला आज्ञा केली होती, कारण त्या बालकासाठी पार्वती माता ह्या त्यांच्या आई होत्या आणि आईची आज्ञा ही सर्वोपरी असं म्हणून त्यांनी द्वारपालाची भूमिका तिथे बजावत उभे राहिले असताना भगवान शंकर पार्वती मातेला भेटण्यासाठी आलेत आणि गणपती बाप्पांनी म्हणजेच त्या बालकाने त्यांना अडवलं, त्यांना जाऊ दिलं नाही. तर तो राग, तो क्रोध भगवान शंकरांना सहन झाला नाही आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या त्रिशूळाचा आघात बाळा त्या बालकाच्या ग मानेवर केला. मानेवर आघात केल्यामुळे त्या बालकाचे शिर हे धडापासून वेगळे झाले आणि त्यानंतर पार्वती मातेला हे सगळं करताच त्या खूप दुःखी झाल्या आणि त्यांनी भगवंताला सर भगवंताला म्हणजे साक्षात महादेवांना विनवणी केली. त्यांचा खूप क्रोध होता, तो त्यांनी शांत करत सर्व देवांना असं सांगितलं की मला माझं बाळ जे आहे, मला माझा तयार केलेला माझ्या हक्काचा मुलगा जो आहे तो मला पुन्हा जिवंत करून हवा आहे. त्यावेळेस मग एका हत्तीचं शिर आणून त्यांच्या गणांनी ते त्या बालकाच्या शरीरावर लावलं आणि त्या धडाला ते शिर पूर्णपणे चिकटलं आणि त्यानंतर आपल्या गणपती बाप्पांचा जन्म झाला. तर तो दिवस म्हणजे आज maghi ganeshjayanti. त्यामुळे maghi ganeshjayanti ही आपण सर्वजण खूप आनंदाने साजरी करतो. या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची जी काही सेवा आपल्याला मनोभावे करायची आहे ती करू शकतो आपण, कारण गणपती बाप्पांची सेवा तर आपण रोजच करतो, पण काही विशेष तिथी, विशेष वार, शुभ दिवस असे असतात की त्या दिवशी त्यांचं ते दैवी बळ हे शंभर पटींनी आपल्याला जास्त फल देणारं असतं. त्यामुळे आपण आजच्या दिवशी जेवढी शक्य होईल तेवढी गणपती बाप्पांची पूजा, आरती, आराधना, भक्ती तुम्ही ज्या मार्गाने करू शकता त्या मार्गाने तुम्ही नक्की करा. कारण गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय, प्रथम वंदनीय हे गणपती बाप्पांना सर्व देवांमध्ये स्थान मिळालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही शुभ कामाची सुरुवात, कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पांचं नामस्मरण, गणपती बाप्पांचं आवाहन हे पहिलं करतो, कारण ते प्रथम वंदनीय आणि प्रथम पूजनीय आहेत म्हणून. तर त्याचप्रमाणे आपण सर्वजण आपल्या घरामध्ये, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अडचणी येत असतात. आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते, ती नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्या घरात भांडण, क्लेश, ताणतणाव, प्रत्येकाला आजकाल स्ट्रेस आहे, हे सगळं दूर होण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही उपाय करत असतो आणि ते उपाय अशा दिवशी करणं हे अत्यंत शुभ आणि फलदायी असतात. तर आज गणेश जयंती असल्यामुळे, बाप्पांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना आपण जी प्रार्थना आज करू त्याचं फळ आपल्याला जेवढं इतर दिवशी मिळतं त्यापेक्षा शंभर पटीने नक्कीच आज जास्त मिळेल. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल एवढी पूजा करा. आता पूजा आणि सेवा करताना काय कराल, तर प्रथम आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी असते, म्हणजे आपल्या घरात बघा प्रत्येकाच्या घरात भांडणं होतात, वाद होतात, एकमेकांच्या तोंडून एकमेकांना अपशब्द निघतात, कुणी खूप क्रोधात येऊन आवाज जोरात चढून म्हणजे घरात वावरत असतो किंवा एखाद्याबद्दल किंवा घरातल्यांबद्दलच आपण वाईट अपशब्द अपशब्द बोलतो. ह्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीज येतात आणि ह्या निगेटिव्ह एनर्जीज याच कारणामुळे येतात. त्यामुळे या निगेटिव्ह एनर्जीज, नकारात्मकता आपल्याला दूर करण्यासाठी काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर त्यामध्ये आपण आज पहिला उपाय असा करा की आपल्याला भीमसेन कापूर घ्यायचा आहे आणि खोबऱ्याचा एक तुकडा किंवा वाटी काही तुम्हाला जे शक्य असेल ते घ्या. कापरामध्ये अगदीच ज्यांच्या घरात भीमसेन कापूर नाही त्यांनी साध्या कापराच्या दोन वड्या घेतल्या तरीही चालेल. एक फुलपात्र घ्या, त्याच्यामध्ये तो खोबऱ्याचा तुकडा ठेवा, त्याच्यावर कापूर ठेवा आणि तो प्रज्वलित करायचा आहे. आता लक्ष देऊन ऐका, प्रज्वलित करताना आपण आपल्या देवघरामध्ये जी पंती समई जे पण जो पण दिवा लावलेला असतो त्या दिव्याची जी ज्योत आहे त्या ज्योतीनेच आपल्याला आपल्याला ते खोबऱ्याच्या तुकड्यावर जे कापूर ठेवलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. माचीसने करायचं नाही हे लक्षात ठेवा. तर मग ते प्रज्वलित करून आपण जोपर्यंत तो कापराचा कापराची आग ती शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला ओम गं गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्रोच्चार आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. कापूर काय खूप जास्त वेळ असा जळत नाही, एक दोन तीन मिनटं तर जळ जळेलच. तोपर्यंत आपल्याला ती पूर्ण शांत होत नाही आग तोपर्यंत आपल्याला ओम गं गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला मंत्रोच्चार करायचा आहे. ही सेवा आज तुम्ही करू शकता. यामुळे घरामध्ये जेव्हा आपण भीमसेन कापूर जाळतो त्यावेळेस घरामध्ये खूप साऱ्या पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. त्यामुळे भीमसेन कापराला आपल्या अध्यात्मामध्ये सुद्धा, आपल्या पूजेमध्ये सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. हा एक उपाय करा. दुसरा उपाय असा आहे की त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा कापूर लागणार आहे. मग तो भीमसेन कापूर घ्या किंवा तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. आणि त्यासोबतच तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी ही कुठल्याही देवाचं साहित्य ज्या दुकानामध्ये मिळतं त्या दुकानात तुम्हाला ती पिवळी मोहरी सहज मिळून जाईल. तर ती पिवळी मोहरी घ्या, त्याच्यावर कापरावर पिवळी मोहरी अगदी चिमूटभर घ्या आणि ती तुम्हाला पेटवायची आहे. ती पेटवल्यानंतर त्याचा जो धूर होईल, ती तडतडेल, त्याचा थोडा धूर होईल, तो तुम्हाला पूर्ण घरभर अगदी बाथरूम टॉयलेटमध्ये सुद्धा सगळीकडे तुम्हाला तो <clears throat> ते हातात घेऊन हातामध्ये घेऊन तुम्हाला पूर्ण घरभर फिरायचं आहे. आणि मनामध्ये असं असा विचार करायचा आहे की माझ्या माझ्या घरातील जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती दूर जात आहे. माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, उत्तम आरोग्य लाभत आहे. माझ्या घरातील सर्वांना याचा फायदाच होणार आहे. आणि हे तुम्ही मनातल्या मनात खूप जेवढं तुमच्या मनात पॉझिटिव्ह गोष्टी येतील त्या सर्व तुम्ही त्या स्मरण करायच्या आहेत आणि तो पूर्ण आपल्याला कापूर घरामध्ये फिरवायचा आहे. आपण तसं तर रोज पूजा करताना भीमसेन कापूर जाळणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि पिवळी मोहरी ही काही शुभ दिवस असतात, काही शुभ तिथी असतात, त्यावेळेस तुम्ही ही पिवळ्या मोहरीचा उपाय नेहमीच करू शकता. असं नाही की तो फक्त आजच केला पाहिजे, तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी केलं तरीही ते उत्तमच असतं. अर्थातच आज गणपती बाप्पांची जयंती आहे, तर तुम्ही सकाळीच गणपती बाप्पांची पूजा केली असेल, त्यांचा अभिषेक केला असेल. आता सकाळी जर अभिषेक केला असेल, सकाळी तुम्हाला खूप गडबडीत कोणाला कामावर जायचं असतं, कोणाचे व्यवसाय धंदा असतो तिकडे जा, कोणाचे व्यवसाय असतात तर तिकडे जावं लागतं. त्यामुळे सकाळी खूप गडबडीत आम्ही पूजा केली आणि मनासारखी पूजा करू शकलो नाही, वेळ नव्हता, तर गणपती अथर्व शीर्षाचा आज तुम्हाला पठण करायचं आहे. शक्य असेल तर अकरा वेळा करा, अगदी शक्य नसेल तर एक वेळा केलं तरीही चालेल, पण अ-, अवश्य आज आवर्जून तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षाचं पठण करतो त्यावेळेस आपल्यामध्ये आपल्या स्वतःला जाणवेल की किती पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये आलेली आहे. गणपती हे विद्येचे देवता आहेत, त्यांना अष्टसिद्धी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या त्यांना आपण विघ्नहर्ता म्हणतो, संकटमोचन म्हणतो, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण त्यांचा पहिला धावा करतो आणि गणपती बाप्पा हे खरंचच विघ्न दूर करतात. त्यामुळे अथर्व शीर्ष ज्या वेळेस आपण पठण करतो त्यामुळे काही दिवसातच आपल्याला त्याचा प्रभाव जाणवतो. तो प्रभाव असा की आपली वाचा सिद्धी आपल्याला, जर तुम्ही वर्षभर अथर्व शीर्षाचं रोज अकरा वेळा असं पठण केलं तर तुम्हाला नक्कीच एका वर्षामध्ये वाचा सिद्ध वाचा सिद्धी प्राप्त होईल असं ज्या लोकांनी हे केलेलं आहे त्यां त्यांच्याकडून ह्या गोष्टी ऐकायला मिळालेल्या आहेत. तर तुम्हीही अगदीच वाचासिद्धी म्हणजे काय, तर आपल्यासाठी वाचासिद्धी म्हणजे एखाद्या गोष्टीची आपल्याकडे निर्णय क्षमता नसते किंवा एखाद्या गोष्टीवर आपण ठाम नसतो, मनामध्ये खूप सारे विचार चालू असतात की काय बरोबर काय चुकीचं, मी हा निर्णय घेऊ की नको घेऊ, माझ्या तोंडातून काही चुकीचं जाय जायला नको एखाद्या ठिकाणी. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला एक फायदा होतो असा की अथर्व शीर्षाचं जेव्हा आपण पठण करतो तेव्हा आपल्यामध्ये ती पॉझिटिव्हिटी आलेली असते आणि अथर्व शीर्ष हे इतकं प्रभावी म्हणून काम करतं की प्रत्येक त्याच्यातल्या प्रत्येक ओळीचा, प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक अक्षराचा उच्चार आपण योग्य रीतीने केला तर नक्कीच आपल्याला आपली निर्णय क्षमता वाढते, आपल्या बुद्धीमध्ये आपल्याला एक तेज जाणवतं, आपण खूप पॉझिटिव्ह होतो. तर तुम्हीही हा अथर्व शीर्षाचा उपाय नक्की करा आणि आज शक्य असल्यास बाप्पाच्या समोर बसून हात जोडून त्यांना अकरा वेळा अथर्व शीर्षाचं पठण करा. अगदीच ते शक्य नसेल, तुम्हाला कोणाला मंत्र येत नसेल, कोणाला लिहिता वाचता येत नसेल तर ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. आणि शेवटी आज संध्याकाळी बाप्पाची आरती करायला विसरू नका. बाप्पाला मोदक खूप जास्त आवडतात आणि आत्ताच मकर संक्रांती झालेली आहे, तर तुम्ही तुम्ही बाप्पांना तिळगुळ देऊ शकता, तुम्ही तिळाची गुळपोळी क करू शकता, तुम्ही अकरा किंवा एकवीस किंवा एकावन्न मोदक बाप्पांना प्रसाद म्हणून देऊ शकता. घरामध्ये आज खमंग छान आपल्या पारंपरिक पद्धतीचं गोडधोड जेवण करा आणि बाप्पांना ते अर्पण करा. शमीचं जे झाड असतं त्या झाडाचं एक पान जरी अर्पण केलं आज तरीही चालेल. अजून एक उपाय म्हणजे ज्या कोणाचं लग्न ठरत नाही किंवा ज्या कोणा कोणाच्या बाबतीत असं होतं की कोणतंही शुभ काम करायला जातोय आणि ते काम होत नाहीये पूर्ण, काही ना काही अडथळे येत आहेत, तर एक उपाय नक्की करा. आपली ल जन्म लग्न कुंडली असते ती बनवून ती घ्या. म्हणजे अगदीच माहिती नसेल तर आप तुमचा जन्मवार, जन्मवेळ आणि जन्मतारीख हे एका पांढऱ्या कागदावर लाल पेनाने लिहा आणि ती बाप्पासमोर ठेवा. त्यासोबतच एकवीस दुर्वांचा हा उपाय आहे. एकवीस दुर्वा घ्या हातामध्ये आणि अकरा वेळा अथर्व शीर्षाचं पठण तुम्हाला करायचं आहे. जमल्यास तुम्ही एकवीस वेळा अथर्व शीर्षाचं पठण करा. तुम्ही एकवीस वेळा अथर्व शीर्षाचं पठण करा, म्हणजे त्या एकवीस ज्या काड्या आहेत ते प्रत्येक काडी बाप्पाला अर्पण करा. एकवीस वेळा अथर्व शीर्षाचं पठण केल्यानंतर त्या एकवीस काड्या एकत्र घेऊन पुन्हा त्याची गाठ बांधा आणि ते बाप्पांच्या पायापाशी म्हणजे बाप्पांच्या चरणावर समर्पित करा. तसेच तुम्ही ज्या पांढऱ्या कागदावर लाल पेनाने जे तुमची जन्मलग्न कुंडली लिहिलेली आहे ती तशीच बाप्पांच्या चरणावर ठेवा आणि बाप्पांना हात जोडून प्रार्थना करा की हे गणराया, माझ्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही संकट येत आहेत, म्हणजे कोणाचं काही असेल, म्हणजे लग्न कोणाचं ठरत नसेल, कोणाच्या धंद्यामध्ये यश येत नसेल, कोणाच्या व्यवसायाला नवीन सुरुवात करायची आहे पण ते होत नसेल, तर बाप्पांना आवर्जून एकदम समर्पित भावाने प्रार्थना केरा करा की जे पण काही विघ्न माझ्या आयुष्यात येत आहेत, माझ्या ज्या काही गोष्टी करताना येत आहेत ते सर्व दूर होऊ दे. आणि तुम्ही ते पांढरा कागद आणि त्याच्यावर लिहिलेलं जे असेल तो कागद आणि त्या एकवीस दुर्वा एका लाल कापडामध्ये बांधून तुम्ही तिजोरीत ठेवू शकता. मग आता हे तिजोरीत ठेवल्यानंतर काय करायचं, तर कुठल्याही शुभ कामाला जेव्हा तुम्ही जाल तेव्हा जाताना त्यातली एक काडी, एकवीस दुर्वा यांच्या एकवीस काड्या असणार, त्यातली एक काडी तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता अर्थातच या काड्या नेण्यामागचं कारण काय, तर हा बाप्पांचा आशीर्वाद, हा आपल्या गणपती बाप्पांचा आशीर्वाद म्हणून तुम्ही ते सोबत घेऊन जा, तुमचं कार्यसिद्धी नक्की होईल असा विश्वास आहे. तर तर तुम्ही आज आपल्या बाप्पांच्या जन्मदिनानिमित्त अगदीच काही शक्य झाले नाही तर ओम गं गणपतये नमः या मंत्राचा पठण किंवा या मंत्राचा उच्चार एकशे आठ वेळा नामस्मरण नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि तेच थांबते. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.